तर हा सांगता दोन या विवेक साळुंके तुमच्या जन्म अस्नोटी झालो आणि कारवारात मिडल क्लास फॅमिलीत आणि बापू इंडियन आर्मी आशिल्लो आई शे शेत करताली आणि तेमी ते गावात आशिले अस्नोटी आणि त्याच्या नंतर मागीर कारवारात येले हिंदू हायस्कुलात आणि थंच्यान मागीर एस एस सी पास झाल्यानंतर तेमी पुण्यात ते येले आणि थंय तेमी बी एस सी फिजिसात केले बर्ग्युसन कॉलेजात आणि त्याच्या ते नंतर तेमी बी एस सी अप्लायड कॉम्प्युटर सायन्स केले आणि ते नंतर वेरियस कंपनीत वेगवेगळेकडे आशिले आणि तामा निमित्त मी इंडोनेशिया गेले युएसात गेले यु एस सर्स आशिले सो हे अशी करिअरा बद्दल आणि त्याच्या नंतर अपार्ट फ्रॉम करिअर ते ट्रॅकिंग ट्रेकिंगात खूप इंटरेस्ट असा जे म्हणजे वड ट्रॅकिंग अन्नपूर्णा सारखी ट्रॅक एवरेस्ट बेस्ट कॅम्प काश्मीर ग्रेट लेख स्ट्रायक तुम्ही गेले असा आणि पुणे टू गोवा सायकलावर गेल्ले असा तुम्ही चार अशी <laughs> so, म्हणतात ते बहुभाय व्यक्तित्व आमच्याकडे असा आमच्या समाज असा आणि ते मला वळख झाली ते जे हाय ते मराठी लिटरेचर पळयलो मराठी कोकणी इंग्लिश हिंदी आणि आम्ही बरेच आमच्या जनरली मुंबईतील जे कोकण लोक असतात ते मागी नेक्स्ट जनरेशन मराठीत जास्त लागतात तर कोकणातले वर्ड जास्त खबर उरणार रेग्युलर लाईफा वापरचे तर जे आम्ही हे विवेके वाचलं आहे साहित्य लि, लि, लिटरेचर आणि बाकी बरेच लोकांनी असे वाचले तर त्यांना ते कोकणीतले सगळं डिटेल सगळे शेतात वापरचे अवजारा फुला हे ते सगळे इतकं डिटेल ते बरलात ते वाचचा खूप आनंद झाला आणि तेमी जे ट्रेकिंग बी तुम्ही गेललासा ते बी भी तेमी इतले बरेकन कन बरे इल असा की अशी दिसता आम्ही बी तेम बरोबर ते ट्रेकिंग करू गेला इतले तेम गेल ते जे लिखाण असते जी पॉवर पॉवर असा तर अशी हा विवेक सांगून केले हा आम्ही मुलून कोंकण मराठा असोसिएशन अशांचा सत्कार करता आणि शांति माळा विवेक सांगून केले हो आमेल कमलाकर राणे काका असा ते जावयमबीत वधू वर मेळावा गेला वळख झाली त्याने काढली म्हणजे पहिलेच्या नाव